रविवारी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवस्वराज्य निर्धार मेळावा व जाहीर व्याख्यान. तळोदा येथे रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवस्वराज्य निर्धार मेळावा व जाहीर व्याख्यानाचे आयोजन माळी समाज मंगल कार्यालय, हातोडा रोड, तळोदा येथे संध्याकाळी 6:30 वाजता करण्यात आले आहे. राष्ट्रीय प्रबोधनकार हरिभक्त पारायण श्यामसुंदर महाराज सोन्नर यांच्या वारकरी चळवळ व शिवछत्रपतींचे स्वराज्य या विषयावर प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तळोदा शहरात शिवजयंती उत्सव समिती मागील 11 वर्षांपासून उत्साहात साजरी करीत आहे. या वर्षी देखील शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवस्वराज्य निर्धार मेळावा व जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे म्हणून सर्वांना परिचयाचे आहेतच. छत्रपतींचे शासन, प्रशासन व्यवस्था, सामाजिक, आर्थिक व शेतीविषयक धोरण हे सर्व देशवासियांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी शिवचरित्राचा नीट उलगडा व्हावा व छत्रपतींचे स्वराज्य ही संकल्पना समजावी, राजांचे वेगळेपण व कार्यकुशलता लोकांना माहीत व्हावे, यासाठी रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:30 वाजता माळी समाज मंगल कार्यालय, हातोडा रोड, तळोदा येथे बीड जिल्ह्यातील परळी येथील हरिभक्त पारायण श्यामसुंदर महाराज सोन्नर यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.